नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री Yojana Doot चा फॉर्म कसा भरायचा त्याची सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी Yojana Doot काय आहे त्याची पूर्ण माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री योजना दूतच्या ह्या 50,000 जागा निघाल्या आहेत आणि त्याची ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख ही 7 सप्टेंबरपासून ते 13 सप्टेंबरपर्यंत आहे. तर या योजनेसाठी कोणत्या कोणत्या बाबी आहेत, कोणत्या कोणत्या अटी आहेत जे लक्षात घ्यायच्या आहेत त्या बघूया. ह्या योजनेसाठी पात्रता काय आहे, मानधन किती आहे, कामाचं स्वरूप काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत हे सर्व जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपण स्टेप बाय स्टेप बघूया. सर्वप्रथम ह्या पोस्टसाठी प्रत्येक गावामध्ये एक Yojana Doot नेमला जाणार आहे. उमेदवार पात्र होण्यासाठी उमेदवाराला काही अटी आहेत, जसं की उमेदवाराचे वय जे आहे ते 18 ते 35च्या दरम्यान असले पाहिजे. सेकंड, उमेदवाराचं जे शिक्षण आहे ते एक पदवीधर असलं पाहिजे, ते कोणत्याही शाखेत असो, ते मॅन्डेटरी नाही आहे, पण त्याला संगणक ज्ञान येणे आवश्यक आहे. दुसरी बाब म्हणजे उमेदवार जो आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. परत त्याचं बँकचे खातं आहे ते आधारशी लिंक असलं पाहिजे. आता बघूया कामाचे स्वरूप काय. तर कामाचे स्वरूप योजनादूताचं नेमकं काम काय आहे तर ते जाणून घेऊया. योजनादूताला सरकारी योजना ज्या काही आहेत ते लोकांपर्यंत पोहोचणे, त्यांची माहिती देणे हे योजनादूताचे काम आहे. योजनादूताचा कालावधी हा 6 महिन्याचा आहे, म्हणजे 6 महिन्याची इंटर्नशिप आहे. त्यामध्ये त्याला 10,000चं मानधन दिलं जाईल प्रत्येक महिन्याला. आणि मॅन्डेटरी कागदपत्रे जे आहेत ते आपलं आधार कार्ड आणि आपली मार्कशीट हे आपल्याला अपलोड करणे आहे. चला तर मग ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे आपण बघूया.
चला तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सुरू करूया. जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे ते तुम्ही इथं कॉपी पेस्ट करा. ती लिंक ओपन केल्यावरती तुम्हाला एक नवीन लिंक दिसेल खाली, mukhyamantri_yojanadoot.org या लिंकवरती क्लिक करा. ही लिंक क्लिक केल्यावरती तुम्हाला असं डॅशबोर्ड दिसेल. ह्यामध्ये तुम्हाला ह्या योजनादूतबद्दलची सर्व जी माहिती आहे ती दिली आहे. मंथ इंटर्नशिपचा कालावधी किती आहे, योजनादूतच्या जागा किती आहे, तुम्हाला मानधन किती मिळणार आहे, परत जे याचं एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते इथे दिलेल्या आहेत. तर अर्ज भरण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्टरवर क्लिक करायचे आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यावरती नंतर तुम्हाला यूथवर क्लिक करायचे आहे. यूथवरती क्लिक केल्यावर बघा इथे तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिसत आहे. Age between 18 to 35 years, म्हणजे तुमचं जे वय आहे ते 18 ते 35 असलं पाहिजे. रेसिडेंट तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे आणि तुमचं एज्युकेशन जे आहे ते बॅचलर झालं पाहिजे आणि डॉक्युमेंटमध्ये आधार कार्ड पाहिजे. तर हे स्क्रोल डाऊन करा. स्क्रोल डाऊन केल्यावरती तुम्हाला खाली एक बॉक्स दिसेल, चेकबॉक्स दिसेल, accept the consent first before entering the Aadhaar number. तर तुम्हाला ह्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सवरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जो काही तुमचा आधार नंबर आहे तो व्यवस्थित टाका. आधार नंबर टाकल्यावरती तुम्हाला व्हेरीफाय बटनवरती क्लिक करायचं आहे. हे जे व्हेरीफाय बटन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्याच्यावरती क्लिक केल्यावरती नंतर तुम्हाला I am not robot ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट तुम्हाला गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. गेट OTPवरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा OTP मिळून जाईल. तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. OTP तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येईल, आधार कार्डसोबत जे लिंक आहे ते. परत मग तुम्हाला I am not रोबोटवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट तुम्हाला व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय सक्सेसफुली म्हणून तुम्हाला असा मेसेज येईल. नंतर तो तुमच्या जे डिटेल्स आहेत, आधार नंबर वगैरे ह्या सर्व जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला येऊन जातील, जसं की आधार कार्डप्रमाणे आहेत. मग तुम्हाला तुमचा ईमेल ID provide करायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर परत तो कन्फर्म करायचा आहे, म्हणजे परत एकदा त्याची पुष्टी करायची आहे. मग पासवर्ड टाका. एक पासवर्ड जे आहे ते ॲटलिस्ट 8 कॅरेक्टर असले पाहिजे, एक कॅपिटल लेटर, एक स्मॉल लेटर आणि डिजिट 0 to 19पर्यंत डिजिट असले पाहिजे आणि स्पेशल कॅरेक्टर म्हणजे जसं की symbol, at the rate, hashtag etcetera. तर तुम्ही एक पासवर्ड जो आहे तो बनवून घ्या आणि तोच पासवर्ड इथे परत एकदा टाईप करा कन्फर्म पासवर्डमध्ये. परत मग तुमचा मोबाईल नंबर फिल करा. मोबाईल टाकल्यावरती तुमचं जेंडर सिलेक्ट करा. तुमची डेट ऑफ बर्थ आधार कार्डप्रमाणे येऊन जाईल. तुमची कास्ट कोणती आहे ते सिलेक्ट करा. नंतर जे आहे ते व्हॉट्सअप नंबर, परत ॲड्रेस, ह्या सर्व गोष्टी फिल करा. तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यावरती इथं ऑप्शन येईल, do you have a smartphone, इथं एस म्हणून सिलेक्ट करा. नंतर विचारलं जाईल तुमचं हायेस्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन, जे काही असेल, तुमची डिग्री झाली असेल तर बॅचलर्स करा आणि PhD PG झाली असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर PG and above करा. Next, how do you come to know about yojanadoot, म्हणजे तुम्हाला या योजनादूतची माहिती कुठून मिळाली हे तुम्ही इथं जे ऑप्शन्स आहेत, media advertisement, news, even, employer, employment office, तुम्हाला ज्या कोणाकडून भेटली असेल माहिती ती सिलेक्ट करा. मी इथं मीडिया ॲडव्हर्टाइजमेंट न्यूजवाली करते. नेक्स्ट, I consent व ह्या चेकबॉक्सवरती क्लिक करा. परत I am not robot या ऑप्शनवरती क्लिक करा आणि रजिस्टर बटनवरती क्लिक करा. लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनमध्ये यूथ, त्यानंतर तुमचा जो ईमेल तुम्ही टाकला होता तो ईमेल तुम्हाला इथे टाकायचा आहे. ईमेल टाकल्यावरती तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केला आहे तो पासवर्ड टाका.
नंतर I am not रोबोटवरती क्लिक करा. नंतर लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्यावर तुम्हाला कंप्लीट प्रोफाईल म्हणून असा एक पॉपअप येईल. ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंप्लीट प्रोफाईलवरती क्लिक केल्यावर ॲज पर आधार तुमचे जे काही पर्सनल डिटेल्स आहेत ते इथं पॉपअप होतील, जसं की full name, email ID, date of birth, gender, caste, phone number, WhatsApp number, highest qualification, परत स्मार्टफोन आपल्याकडे आहे का नाही, ॲड्रेस, सिटी, स्टेट, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते इथे टाकून घ्यायच्या. परत ह्याच्यामध्ये एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट जे आहे आपल्याला ते टाकायचं. एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट म्हणजे आपलं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. ते पण JPG, JPG, PNG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये. तुम्हाला तुमचं आधार कार्ड इथे सिलेक्ट करायचं आहे. परत अपलोडवरती क्लिक करायचं. नंतर आहे who has assisted you for filling the forms, म्हणजे तुम्हाला कोण असिस्ट करते फॉर्म भरताना. आता मी स्वतः भरते म्हणून मी सेल्फ करते. Select district where you want to apply for job, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये जॉब करायचे आहे तिथे ते सिलेक्ट करा. एज्युकेशनल डिटेल्स, तुमच्या जे काही एज्युकेशनल डिटेल्स आहेत ते तुम्ही इथे फिलअप करा. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बॅचलर्स आहे, कोर्स तुमचा जो काही असेल, स्ट्रीम तुमची जे काही असेल ते तुम्ही इथे फिल करा. नेक्स्ट, तुमची ब्रँच कोणती होती, युनिव्हर्सिटीचं नाव काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी फिलअप करा. परत इयर ऑफ पासिंग, तुमचं पासिंग कितीचं आहे, पर्सेंटेज स्कोअर, तुमचे पर्सेंटेज किती आहेत. परत तुमचा जो मार्कशीटचा जो फोटो आहे तो तुम्ही इथे अपलोड करा. तुमची जी मार्कशीट आहे ती PDF फॉर्मॅटमध्ये इथे अपलोड करा. मार्कशीट अपलोड केल्यावरती ॲड टू लिस्टवरती क्लिक करा. ॲड टू लिस्ट केल्यावर तुम्ही आता इथे बघा तुमची जी काही इन्फॉर्मेशन आहे, क्वालिफिकेशन काय होतं, कोर्स काय होतं, स्ट्रीम काय होती, युनिव्हर्सिटी काय होती, हे आहे. तुम्ही एकदा इथे सेव्ह केल्यावर तुम्हाला हे चेंज नाही करता येणार. चला तर सेव्ह करूया. आता हे सेव्ह झाल्यावरती प्रोफाईल अपडेटेड सक्सेसफुली म्हणते. सर्वप्रथम आपण डेस्कटॉप साईट करूया.
डेस्कटॉप साईट केल्यावरती इकडे पहा कॉर्नरला तुम्हाला आपल्याला आता जॉबला अप्लाय करायचं आहे, तर इथं मॅचिंग जॉबचं जे ऑप्शन आहे आपल्याला त्यावरती क्लिक करायचं आहे. मॅचिंग जॉब्सवरती क्लिक करा. नंतर मग तुमचं लोकेशन टाईप कोणतं आहे, अर्बन आहे का रुरल आहे ते सिलेक्ट करा. परत मग डिस्ट्रिक्ट कोणतं आहे ते सिलेक्ट करा. परत नगरपंचायत, आता तुम्ही इथं अर्बन केल्यामुळे इथे नगरपंचायत येते, तुम्ही जर रुरल केलं तर इथं ग्रामपंचायत येणार, ते तुम्ही सिलेक्ट करून घ्या. नंतर मग सर्च करा. सर्च केल्यावरती तुम्हाला इथं व्हॅकन्सीज दिसतील, नंबर ऑफ व्हॅकन्सीज किती आहेत, मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे, परत ड्युरेशन किती आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला इथून दिसून येतील. तर इथं पहा नंबर ऑफ व्हॅकन्सीज 17 आहेत. तर मी इथं याच्यावरती आता अप्लाय करणार. तर इथं वरी तुम्ही पाहू शकता application to the job is successful म्हणते, जे आपलं ॲप्लिकेशन आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. इथे पहा तुम्हाला नंबर ऑफ वॅकन्सीज दिसतील, तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. जसं आता पहा इथं अर्धापूरमध्ये 17 आहेत, परत भोकरमध्ये 11 आहेत. असे तुम्हाला तिथं तुमच्या जिल्ह्यानुसार तुमच्या ग्रामपंचायतनुसार जे वॅकन्सीज असतील ते पॉपअप होतील, तुम्ही तिथे तिथे अप्लाय करू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा.